आपण जी पेरणी जी होती ते पेरणीच्या काळामध्ये जर मातीमध्ये दोन ते तीन से सेंटीमीटर जर ओलावं जर नसेल तर अशा प्रकारे जर सॉइल जर असेल म्हणजे जे ताण तर शॉईनमध्ये मॉइश्चर नाही आहे तर इतर पिकामध्ये आपण जनरली बघतानी तर ओदलं आणि आपण काय म्हणतो खाली खोलाव भरपूर आहे आणि ओला आहे माझ्या शेतामध्ये परंतु याच्यामध्ये ह्या ओलावामध्ये तूर मूग ओडीद यासारखे वाण सरळ सोप्या पद्धतीने आणि चांगल्या रिझर्वेशनमध्ये निघून येतात परंतु सोयाबीन पिकामध्ये सोयाबीन पिकामध्ये वरपासून खाल तर खालपर्यंत जवळजवळ चार सेंटीमीटरपर्यंत ओल असणं आवश्यक असतं तर ह्या केसमध्ये जर आपण जर बघितलं आता या ठिकाणी या शेतामध्ये तर वरचा लेअर पूर्णपणे वळलेला आहे म्हणजे याच्यामध्ये अडचण अशी येते जेव्हा सोयाबीन पेरलं जातं सोयाबीन पेरल्यानंतर रिव्यू जो असतो तो अगोदर बाहेर येतो म्हणजे हा कॉटिलिटॉ वरचा तर याच्या थ्रू पाणी शोसलं जातं मॉइश्चर शोसलं जातं आणि नंतर झाड डेव्हलप होतं आपलं तर झाड डेव्हलप झाल्यानंतर फ्लावरचा भाग क्रिम्युल म्हणतात खालचा भाग रॅडिकल म्हणजे इथं मूळ तयार होतं तर जनरली इतर पिकामध्ये मूळ अगोदर तयार होतं खालचा वाला वाज जातो आणि तुमचं सेडलिंग डेव्हलप होतं म्हणजे जर्मिनेशन होतो आता ह्या केसमध्ये सोयाबीनच्या केसमध्ये काय होतं एंट्री ऑफ वॉटर वरून असल्याकारणाने क्रिम्युल अगोदर डेव्हलप होतो वरून पाणी शोसलं जातं आणि मन रॅडिकल डेव्हलप होतं म्हणजे परिणाम हा होतो की सोयाबीन पिकामध्ये सॉईलमध्ये वयसर जास्त असणं आवश्यक आहे त्या कारणाने जर आपल्या जमिनीमध्ये ओलावा जर कमी असेल तर अशा पद्धतीनं जर मिसिक येऊ शकतात ते तर त्याच्यासाठी शेतकरी पण दोन्ही काय काळजी घ्यायला पाहिजे सोयाबीन पेरताना चांगला जमिनीमध्ये ओलावा असावा दुसरी गोष्ट त्याला सीड ट्रीटमेंट केलेली असावी जर सीड ट्रीटमेंट जर केलेली नसेल तर अंगभूत असणारा फंगस अंगभूत असणारा ऑलमोस्ट सॉईलमध्ये असणारा फंगस हा दोन्ही पण त्या बियाण्याच्या रुजवण्याच्या प्रक्रियेमध्ये हा प्रादुर्भाव निर्माण करीत असो अनो शेतकरी बंधू मी कधी पण बियाणे पेरण्यापूर्वी सोपं दिलेलं थायरमचा पाऊच हे बियाण्याला ते आवश्यक आहे त्याचप्रमाणे जत त्यांनी मार्केटमधून जे आता बऱ्यापैकी कीटकनाशक त्याच्यानंतर पंचसाईज पण पंच करून पेरणी करायला पाहिजे जेणेकरून असा जर काळ जर आला तर त्या काळामध्ये त्या पोसेपासून त्याची सुटका होईल आणि जरने चांगला झाला तरी ते पियार पुन्हा नाही शाबूत राहील आणि पाऊस पडल्यानंतर रुजू बाहेर येईल